हे गाईज, शुभ संध्याकाळ. एकदा तुमचं DSP blogging चॅनलवर तुमचं एकदम मनापासून स्वागत आहे. तर हा मित्रांनो, आज आपला बर्थडे स्पेशल, आज मम्मीचा बर्थडे आहे आणि माझ्याकडनं आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीकडनं मम्मीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, हा ब्लॉग हा खूप स्पेशल असेल आणि आज खास करून मम्मीचा बर्थडे आहे. कितवा बर्थडे का? 52वा बर्थडे आहे. तर आज खूप मजा येणार, कारण खूपच म्हणजे लग्नाचा बर्थडे पण केला तो आम्ही सेलिब्रेट केला नाही, पण या लोकांना मी गिफ्ट दिलं होतं, मम्मीला वॉच दिलं होतं आणि पप्पाला शूज दिले होते. तर त्या लोकांनी ते लग्नाचा बर्थडे केला त्यांचा गेल्या महिन्यात गेला, 17 तारखेला काहीतरी, 17 तारखेला होतं ना, 17 तारखेला बर्थडे होता त्यांचा, 17 मे लग्नाचा बर्थडे होता त्यांचा. तर कोणी यूट्यूब चॅनलवर माझा नवीन चॅनल बघत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण बर्थडे सेलिब्रेटच्या अगोदर आमच्याच राईस पार्टी चालू आहे, म्हणजे राईस नूडल्स भाऊने आणलं आहे, मग त्यावर खाऊया.
तो मैं जैसे तैसे करके किसी से हेल्प लेके मैं घर चले गई।
हां नूडल्स
फिर उसको घर के लोग दबाव डाले तो फिर ही गए
ठीक आहे. हां सो मित्रा बघू शकतो हे राईस आहे, हे चिकनवर राईस खात आहे तो.
फिर ले आया, ले आया फिर
हे नॉर्मल राईस आहे, या चिकन नाही का?
आना खुशी करके
काय चिकन दाखव दाखव.
क्या एक बार मैहर में छोड़ने के लिए गए।
सो आमचा सिम्बा आणि गोलू आहे.
कि ये मतलब ही ऐसा कि समझ में आ जाता है ना।
देसू हे काय. सो मित्रांनो आपण आता नूडल्स काढून घेतलंय आणि शेजवान आहे.
सुनाई थी तो फिर वापस आए, फिर बोलते हैं मैं अपने से नहीं करता, फलाना फलाना, इसको वो करवाते हैं तो वो ये करवाते हैं। अरे तो तू करते तो तुम हो ना।
तुझं काय आहे ते? आणि ते
म्हणजे यातला थोडं घे.
सबन हापा बनले वाटतं. हा
हापा आहे.
हा आमचा सिम्बा आहे आणि आमची गोलू आहे. गोलू गोलू आहे गे गोलू, हे सिम्बा आहे का? गोलू आहे गे गोलू आहे गे. सो मित्रांनो पहिला आपण खाऊन घेऊया, नंतर भेटू आपण. काय काय?
गाँव का लड़का है तो वो डूब रहा था नदी में, तो तुम बचाने गए थे किसको?
सो मित्रांनो पहिला आपण खाऊन घेऊया, नंतर भेटू आपण. काय काय?
गाँव का लड़का है तो वो डूब रहा था नदी में, तो तुम बचाने गए थे, तो फिर क्या?
नाही लिंबू नको याच्यावर.
हम्म?
मित्र सगळे रेडी आहेत.
हे कांदा, छोटा कांदे.
बर्थडे मॉम का ग? ते काय झालं?
फोन काढलं कसं सफेद.
तर चला आपण आता birthday celebration करूया. कांदो. वाव, कडक.
कांदा.
वहिनीने केक आणलाय हा. चला चला, मी पहिला आरती ते.
हा कांदा, हा कांदा.
हा बिग कांदा दा कांदा.
ओ, आरती करायला गेलं.
दा.
हा कांदा.
हा.
हा लहान कांदा.
हा.
हा मोठा कांदा.
कांदा.
ये लवकर.
ही सिम्बा बघ, आपला सिम्बा बघ, सिम्बा. ए सिम्बा, सिम्बा ये. हो मग सिम्बा खाली असेल. सिम्बा, सिम्बा ये. सौमित्र बघू शकता, मम्मी वहिनी मम्मीला ओरडते. तारे दिखतात. मस्करी का? चला.
हे कांदा भजिया.
आरती की पहिला सुखर्ता. ए बंटी, हे चला चला. इतनी खुशी. ए कांदा काजू दिखतो होय दातातलं नाही. हा.
हे काय?
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
सुये सुये. ए मम्मीला मम्मीला खावा. ए सुये तुझा. हा घे ना, हूँ काय हूँ तू घे घे ना, फोटो ना पाड, डायरेक्ट व्हिडिओ आपला. ए सु दे. माझ्या चिकन गाले तू खाऊ बोल.
काय?
ट्रेन.
तू बसलो उठा काय दररोज?
नाही, दररोज ना माझ्या शाळा सॉरी.
ते काय बोललो?
एकामेकाला तावा किती वाटते रे. बड्डे आहे कोणाचा, सेलिब्रेट करतो कोण हे.
धर.
हा? आहे ना? हे लवकर ये ना, फोटो फोटो. बंटी ये ना लवकर, बंटी ये ना लवकर. अरे पण अरे एक ये पटकन, एक ये. ते नाही ते एक ये पटकन, आपण सेल्फी घेऊया. अरे ये ना लवकर. सो मित्रांनो, <laughs> गोलूची फॅमिली आहे ही, ही बघा.
मामाचे भाज्या. मामाची भाजी.
आणि हा त्यांचा मामा हा इथे आहे. <laughs>
पोरं गेले पण
सो मित्रांनो, birthday celebration करून झाला.
दीक्षित.
What is this is?
ही कोण कोण?
आपली बॉम्ब.
नाही.
ता
मोठा काही तर.
मोठं केंद्र ए म्हणते काय फालतूगिरी यार. तर मित्रांनो, खूप मजा आली आणि पप्पा तर नाही आला ब्लॉगमध्ये, पप्पा लाज वाटते म्हणून मी लोकांनी सेलिब्रेट केला. पहिले आम्ही सगळे जेवलो, नंतर आम्ही birthday celebration केला. आता वाजले 10:05 झाले.
ए, मी काय तुला बावळं दिसतो?
आणि हा ब्लॉग खूपच या ब्लॉगमध्ये खूप मजा आली हां.
ती बघ, ती ना मम्मी ना ते वाटलं
आणि खास करून या व्हिडिओमध्ये वहिनी लाजते यार याला, म्हणून तिला मी जास्त घेतले नाही म्हणत. ते बोलते मला लाज लाज वाटते. तर चला, आपण ब्लॉगवर आपण शॉर्ट व्हिडिओ बनवले आणि हे सगळे शॉर्ट व्हिडिओमध्ये बंटी आहे, पाय आहे, आर्य आहे आणि नचिकेत आहे. या लोकांनी आपली मदत केली, हेल्प केली. हा सॉन्ग यूज केला शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर ही आहे या शॉर्ट व्हिडिओमध्ये कांदो इस कांदो बॅक कांदो.
असं काय करते सर?
कांदो लवकर चल लावले एकदा. अरे एकदा हे जा खा <laughs> घातले ना.
ए, नाही रे. ए, मस्ती नाही.
चल, अरे एकदा कर. अरे अरे अरे
हो, आपल्याला
एकदा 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 कर, एकदा स्टेप मार. नाही हा हा मुलगी पाहिजे.
एक मुलगी बघायची. नाही, देव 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 देव.
बंटी लाजतो यार. बंटी लाजतोय कारण म्हणजे कालचे काले बाबा बघितलं बंटीला.
हा, कांदा भजी काय?
हे काय इंच?
किती खाल्ल्या तुझ्यावर?
हा.
कांदा भजी किती खाल्ल्या? 70. खाल्ले कांदा भजी 150.
मित्रांनो, बर्थडे आपलं सेलिब्रेशन चाललंय. आता मम्मीचे केस कापायला घेतलेत वहिनीने, कारण केस थोडेसे वाढलेत ना.
आणि ती पार्लर.
आणि वहिनी पार्लरमध्ये काम करते, तर तुम्हाला काय ऑर्डर वगैरे घ्यायचं असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो तुम्हाला. मित्रांनो, तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर प्लीज मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर टाकतोय, कॉन्टॅक्ट करा तुम्ही.
मनाली.
हां, मनाली सुनील नाईक. हस केलं, सॉरी.